डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारतविरोधी धोरणामुळे भारत व अमेरिकेतील संबंध ताणले आहेत. यातून भारतात स्वदेशी वापरावर किंवा स्वावलंबी बनण्यावर भर देण्यावर सरकारचे धोरण आहे. यातून मायक्रोसॉफ्टला पर्याय म्हणून जोहो भारतीय कंपनीच्या सिस्टीमच्या वापरावर सरकारचा कल आहे. Arattai ही जोहोची व्हॉट्सअपसारखी मेसेजिंग ॲप आहे मित्रांनो. 2021 साली हे ॲप लॉन्च झाले होते, पण त्याचे म्हणावे तितके डाउनलोड नव्हते. पण सध्या केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या जोहोच्या वापराच्या आवाहनानंतर या ॲपची डाउनलोड संख्या ही जलद गतीने वाढत आहे. या ॲपचे काही वैशिष्ट्य म्हणजे हे ॲप कमी स्पीडच्या नेटवर पण चालते, म्हणजेच 3G 4G वर पण चालते मित्रांनो, जोहो कंपनीचे असे म्हणणे आहे. दुसरे वैशिष्ट्य म्हणजे हे ॲप लाईटवेट आहे, म्हणजेच फोन्सचे स्टोरेज पण जास्त लागत नाही याला. आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे याच्यात मीटिंग टूल आहे आणि हे वैशिष्ट्य व्हॉट्सअपवर पण नाही. पण या ॲप्लिकेशनमध्ये एक कमी आहे मित्रांनो, ते म्हणजे काय तर End to end encryptionची कमी आहे. End to end encryption म्हणजेच काय तर सेंडर आणि रिसिव्हरमध्ये सेंड झालेला मेसेज दुसरा तिसरा कोणी वाचू शकत नाही. म्हणजेच हे WhatsApp जरी हॅक झाले तरी त्या व्हॉट्सअपवरचा डेटा कोणीच वाचू शकत नाही, कारण तो डेटा एका कोड लँग्वेजमध्ये असतो. जोहो कंपनीच्या म्हणण्यानुसार अरट्टाईमध्ये ही कमतरता लवकरच दूर करण्यात येईल.